नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या तुमच्या आवडत्या आणि लाडक्या YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण सामान्य ज्ञान यामध्ये जे काही प्रश्न येऊन गेलेले आहेत यापूर्वी, तर त्या प्रश्न घेत असतो आणि त्या प्रश्नांचं विश्लेषण घेत असतो, बरोबर आहे. तर तसंच ठाणे ग्रामीणमध्ये जे मागच्या वर्षी प्रश्न आले होते त्याबद्दलचे आपण आता पाहणार आहोत. पण महत्त्वाचं जे नेहमी मी सांगत असतो की जोपर्यंत तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहत नाही तोपर्यंत तुम्हाला ते कळणार नाही. किंबहुना असं म्हणा की जो भाग तुम्ही सोडलाय आणि नेमका तोच परीक्षेला विचारला तर मात्र मग तुमचं काय होईल, जे काही होईल ते तुम्ही बघा, बरोबर की नाही, तुम्ही ठरवा. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तो काय असा काही 2-3 तासाचा व्हिडिओ नसतो, बरोबर आहे की नाही. म्हणजे 2-3 तासाचा मूवी आहे आणि तुम्ही बघत बसलेलात तसं नाही आहे ना. मूवी तरी आवडत असतो नाही, आणि आपलं काय असतं <laughs> आवडत नसतं, बरोबर आहे. पण आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पोस्ट काढायची आहे, आपल्याला पास व्हायचं आहे, त्यामुळे आपल्याला बघावंच लागणार आहे, बरोबर आहे. तर आता आपलं tikkar मराठीचा जो पहिला रिझल्ट आहे, बरोबर आहे, तो कितीचा आहे, दरवेळेला सांगत असतो, पहिलाच रिझल्ट आहे आणि तोही आहे 260 प्लस, म्हणजे 260 पेक्षाही पहिला रिझल्ट. आणि आपले यशस्वी विद्यार्थी इथे तुम्हाला दिसत आहेत ज्यांनी यश मिळवलेलं आहे. आणि 100 डेज चॅलेंज जे आहे त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, 5 लाख सबस्क्रायबर करायचे आहेत, ओके. त्याचबरोबर महत्वाचं म्हणजे एरवी आम्ही जे सांगत असतो बाबा tikkar मराठीचा ठोकळा आहे, ठोकळा आहे, ठोकळा आहे, ठोकळा आहे. आता ठोकळा तुम्हाला पुस्तक स्वरूपात भेटणार आहे. आता पुस्तक स्वरूपात तुम्ही हा विकत घेऊ शकता tikkar मराठीचा ठोकळा, ज्यामध्ये 10,000 पेक्षाही प्रश्न आहेत, ज्यामध्ये मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता, अंकगणित, सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान असे मिळून सर्व 10,000च्या वर प्रश्न आहेत. हा tikkar मराठीचा ठोकळा आहे, ज्यामध्ये शिपाई, चालक, कारागृह, SRPF आणि बँड्समॅन या सर्वांचं काय आहे, हा सर्व 4 विषयांचे इथे, अरे 4 विषय म्हणतोय, शिपाई, चालक, कारागृह, SRPF आणि बँड्समॅन यांच्यासाठी हा tikkar मराठीचा ठोकळा आहे. आणि या ठोकळ्यामध्ये जे काही विषय सांगितलेत त्याचे 10,000 पेक्षाही प्रश्न आहेत. तर हे कसं घेता येईल, तर tikkar मराठीचा जो ॲप आहे तो पहिला तुम्हाला डाउनलोड करावा लागेल. त्यानंतर इथे स्टोअरमध्ये जाऊन तुम्ही क्लिक केलं की बाय नाव, म्हणजे जो ठोकळा आहे या ठोकळ्यावर बाय नाव केलं तर तुम्हाला इथे काय येईल, हा खरेदी विषय येईल, म्हणजे परचेस ऑर्डर येईल. एकदा परचेस ऑर्डर केलं की काय करायचं, तुम्हाला डिटेल्स टाकायचे, म्हणजे तुमची माहिती, तुमचं नाव, फोन नंबर, त्यानंतर पत्ता, त्यानंतर जिथे तुम्हाला पाहिजे तिथला पत्ता, जिथे पुस्तक स्वरूपात पाहिजे, असं भरून दिल्यानंतर तुमचं हे tikkar मराठीचा ठोकळा तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल. ओके, तर ही पूर्णतः काय आहे, तुम्हाला ही करावं लागणार आहे पूर्ण प्रोसिजर. ओके, म्हणजे ही प्रक्रिया तुम्हाला पूर्ण करावी लागेल. चला, मंगळावर यशस्वीरित्या पोहोचलेलं पहिलं अवकाशयान हे कोणतं आहे? वायकिंग, कोलंबस, स्पुटनिक, चंद्रयान 1. तर यापैकी याचं उत्तर काय आहे, तर इथे काय विचारले, मंगळावर, बरोबर आहे. मंगळावर उतरणारं वायकिंग, आलं का लक्षात, एक हे आहे. आता यामध्ये चंद्रयान 1 आहे, पण हे चंद्रयान चंद्राशी निगडीत आहे आणि हे भारताशी आहे, इस्रोशी, त्यामुळे हे येत नाही. वायकिंग जे आहे, वायकिंग 1 हे जुलै काय केलंय त्यांनी 1976, हा जुलैमध्ये, जुलै 1976 मध्ये हे काय केलंय, मंगळावर यांनी काय केलंय, लँडिंग, म्हणजेच काय त्याच्यावर उतरला. आला का लक्षात? आणि जवळपास हे काय आहे, 2307 दिवस, 2000 किती दिवस, तर 2307 दिवस म्हणजे साधारण जर आपण बघितलं तर 6.75 वर्ष. आलं का लक्षात? हे चाललं होतं 6.75 वर्ष, म्हणजे 6 वर्ष 1/4 बघितलं तर आपण 3.75 वर्ष, 6.75 वर्ष हे अभियान चाललं होतं. आलं का लक्षात? आता यामध्ये काही माहिती आपण बघूया जी परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला अत्यंत उपयोगी पडेल. ही एखाद दुसरी कधीतरी परीक्षेला विचारतात, पण इस्रोचा तुम्हाला माहिती आहे, इस्रो याची स्थापना कधी झालेली आहे, 15 ऑगस्ट, बरोबर आहे, 15 ऑगस्ट 1969. ओके, सोमनाथ हे काय आहेत सध्याचे, सोमनाथ हे सध्याचे अध्यक्ष आहेत, बरोबर आहे. आता याच्यामध्ये चंद्रयान 1 आहे, चंद्रयान 1 आलं का लक्षात, आणि चंद्रयान 2 आतापर्यंत किती झाले, चंद्रयान 3 जे चंद्रावरच्या मोहीम आहेत. पहिल्या दोन एवढ्या यशस्वी झाल्या नाहीत, पण चंद्रयान 3 ने मात्र इतिहास केला आणि चंद्रयान 3 हे यशस्वी झालं, बरोबर आहे. चंद्रयान 1 हे कधीचं आहे, 2008चं, बरोबर आहे, 2008. आणि PSLV XL C11, PSLV हा XL C11 हे काय होतं, याचं रॉकेट होतं, काय होतं, रॉकेट. आलं का लक्षात? आणि जिथे हा पडला, चंद्रावर लँडिंग नाही केलं, पडला, त्याला काय नाव दिलं त्या पॉइंटला, ते पॉइंट काय, जवाहर पॉइंट, जवाहर पॉइंट नावाने, हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर चंद्रयान 2 2019 आहे, बरोबर आहे का, ते 2019 आहे. ओके, याच्यामध्ये कुठलं रॉकेट झालं होतं ते सांगायचंय तुम्ही, आणि याच्यामध्ये कुठलं आहे, LVM3M4, आलं का लक्षात? हे रॉकेट होतं चंद्रयान 3 मध्ये. हा, आणि याच्यामध्ये कुठलं होतं आठवलंय का, LV कुठलं होतं, LVM3M1, आलं का लक्षात, LVM3M1, बरोबर आहे. आणि इथे ज्या पॉइंटला चंद्रयान 2 हा सुद्धा पडला, हा लँडिंग करणार होता, पण शेवटच्या क्षणी काय झालं तर ते ऑपरेटिंग व्यवस्थित झालं नाही, संपर्क तुटला आणि तो पडला. नाहीतर 2019 मध्येच आपण चंद्रावर लँडिंग केली असती, पण संपर्क तुटल्यामुळे आणि शेवटी गती वाढल्यामुळे तो आपटला गेला. त्या पॉइंटला नाव काय दिलं, तिरंगा.
काय? तिरंगा पॉइंट हे नाव देण्यात आलं, बरोबर आहे. आणि त्यानंतर मात्र 14 जुलैला सतीश धवनमधनं चंद्रयान 3 हा LVM3 M4 rocket घेऊन गेला, रॉकेटने हे उपग्रह गेला. ओके, आणि त्याने लँडिंग केली कधी? 23 ऑगस्ट, बरोबर आहे. 23 ऑगस्ट कधी केली लँडिंग? 2023. आणि हा दिवस नॅशनल स्पेस डे म्हणून आपण साजरा करणार, नॅशनल स्पेस डे म्हणून आपण साजरा करणार. आणि ह्या पॉइंटला काय नाव दिलंय? शिवशक्ती. काय बरं? शिवशक्ती पॉइंट, हे लक्षात ठेवा, शिवशक्ती पॉइंट हे नाव देण्यात आलेलं आहे. ओके, म्हणजे जवाहर पॉइंट, तिरंगा पॉइंट आणि शिवशक्ती पॉइंट हे सगळे पॉइंट लक्षात ठेवा, जे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचं असेल. Okay, get it. आता आदित्य हा सूर्याबद्दलचा आपण चालवलं होतं, बरोबर आहे की नाही? आदित्य L1 हा याच्यामध्ये PSLV C58 होता, आलं का लक्षात, बरोबर की नाही? तर ह्या सगळ्या ज्या आहेत या सगळ्या माहिती तुम्हाला महत्वाच्या असणार आहेत, जे तुम्हाला परीक्षेला विचारलं जाईल. ओके, C57 की 58 तुम्ही सांगायचं, हा बरोबर आहे, हे लक्षात ठेवा. Get it? इथपर्यंत कळलं? स्पुटनिक हे रशियाचं होतं, बरोबर की नाही? भारतीय रुपयाचं चलन चिन्ह, करन्सी सिम्बॉल हे कोणी डिझाईन केलेलं आहे? कोणी डिझाईन केलेलं आहे यामध्ये? तर उदय कुमार जे आहेत यांनी डिझाईन केलेलं आहे. कोणी केलेलं आहे? उदय कुमार. आलं का लक्षात? आता यामध्ये रुपया, आपल्याकडे रुपया जे आहे, रुपया कोणी केलेला आहे? शेर शहा सुरी, बरोबर आहे. साधारण 1538 ते 1540 त्यांनी बिहार यावर राज्य केलं होतं आणि नंतर 1540 ते 1545 जोपर्यंत त्याचा मृत्यू झाला नाही तोपर्यंत त्याने काय केलं? सुरी हे घराण्याचं, सुरी घराणं याचा पहिला राजा. हा, तर 1540 आणि 1545. आता कोणाच्या काळामध्ये? तर बाबर आला होता, बरोबर आहे. बाबरने इथे मुघल सत्ता स्थापन केली. त्याच्यानंतर बाबर नंतर त्याचा मुलगा जो हुमायून आहे, या हुमायूनला पळता भुईतुरी करणारा कोण आहे? पळता भुईतुरी शेरशाह सुरी. <laughs> पळता भुई थोडी म्हणजे काय, तर त्याला पळो की सळो करून सोडलं होतं. शेवटी तो इकडनं भारत सोडून गेला, आला का लक्षात? आणि जाताना त्याने राजस्थानमध्ये आपल्या बायकोला ठेवलं आणि तिथेच अकबराचा जन्म झाला, आला का लक्षात? पण हा एवढा आणि ह्याचं महत्वाचं शेरशाह सुरीचं आणखीन एक ते म्हणजे काय, ग्रँड ट्रंक रोड हा जो आहे ना महत्वाचा, भूगोलामध्ये प्रश्न विचारला जातो, त्याने तो काय केला, बनवलेला आहे. तर हे दोन क्रेडिट हे याच्याकडे जातात, शेरशाह.
शेरशाह सुरी. आलं का लक्षात? अफगाण पठाण होता हे लक्षात ठेवा. ओके, आता स्वामीनाथन, स्वामीनाथन तुम्हाला माहिती आहे ना, MS Swaminathan. आपण इथे पकडूया MS Swaminathan. हे कोण बरं? हरित क्रांतीचे जनक आणि 53वा भारतरत्न जो आहे हा यांना मिळालेला आहे. आणि MS Swaminathan हा पुरस्कार 2024चा कंबोज यांना लक्षात ठेवायचा. कंबोज जे आहेत या कंबोज यांना स्वामीनाथन पुरस्कार मिळाला हे लक्षात ठेवा. हा रघुराम राजन जे आहेत हे आपले RBI चे गव्हर्नर होते, माहिती आहे की नाही? याच्या नावावरनच सांगितलं बरं का. चालू घडामोडीचं त्रैमासिक जे आहे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च हे 3 महिन्याचं तुम्हाला त्रैमासिक उपलब्ध आहे आपल्या ई बुक या विभागामध्ये. कुठे आहे? ई बुक या विभागामध्ये. ओके, तर प्रत्येकाने काय करायचं, याचा लाभ घ्यायचा, याचा फायदा घ्यायचा. कारण काय आहे? कारण आपले प्रश्न परीक्षेमध्ये येत आहेत, कळलं? त्यामुळे तुम्हाला याचा खूप फायदा होईल. राज्यसभेचा सभासद म्हणून नियुक्तीसाठी वयाची अट काय आहे? यामध्ये वयाची अट काय आहे? तर 30 वर्षापेक्षाही वय कमी नसावं. आलं का लक्षात? राज्यसभेचा सभासद होण्यासाठी 30 वर्षापेक्षा वय कमी नसावं. राज्यसभेमध्ये कोण असतं? राज्यसभा जी आहे, राज्यसभेचे कोण असतात? उपराष्ट्रपती. उपराष्ट्रपती जे असतात ते याचे काय असतात? अध्यक्ष, बरोबर आहे. आता सध्याचे कोण आहेत? 14वे जगदीप धनखड हे काय आहेत याचे? जगदीप धनखड उपराष्ट्रपती आहेत, बरोबर आहे. आणि या अगोदर हे कोण होते? पश्चिम बंगाल जे आहेत या पश्चिम बंगालचे राज्यपाल होते. काय होते? राज्यपाल. ओके, याचा कलम काय येतो? कलम 80 येतो, बरोबर की नाही? कलम 80 हा राज्यसभेसाठी येतो. साधारण किती असतात? 250, बरोबर आहे. त्यापैकी 238 जे आहेत हे निवडून येतात, बरोबर आहे की नाही? म्हणजेच लोकसभेमधले येतात. आणि महत्वाचं म्हणजे 12 जे आहेत उमेदवार, आलं का लक्षात, यात येणारे, त्या 12ची काय करतात? राष्ट्रपती स्वतःहून नियुक्ती करतात, बरोबर आहे. सध्या महत्वाचं तुम्हाला विचारलं जाईल त्या म्हणजे आता राज्यसभेवर आपले सुधा मूर्ती जे आहेत, आलं का लक्षात, सुधा मूर्ती यांची आता राज्यसभेवर काय झालेली आहे? नियुक्ती झालेली आहे. आलं का लक्षात? सुधा मूर्ती हे NCERTच्या 3री ते 12वी यामध्ये जे टेक्स्टबुक होतं म्हणजेच आपलं पाठ्यपुस्तक त्या समितीवर होते, बरोबर आहे. सोनिया गांधी सुद्धा आता राज्यसभेवर काय झालेले आहेत? राज्यसभेवर निवडून गेलेले आहेत. तर हे लक्षात ठेवा, हे सर्व महत्वाचे मुद्दे आहेत. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. भारतातील कोणत्या शहराला गुलाबी शहर, ज्याला पिंक सिटी म्हणून म्हणतात? जयपूर, बरोबर आहे, जयपूर आहे. आता राजस्थान म्हटलं की राजस्थान बरोबर आहे. आता महत्वाच्या याच्यात काय लक्षात ठेवायचं, त्याची विधानसभेची जी काय आहे विधानसभा याची जी सीट आहे ते किती आहे 200. कारण हे का, कारण याची नुकतीच आता निवडणूक झाली आणि त्याच्यामध्ये भजन लाल शर्मा हे काय बरं याचे सीएम झालेले आहेत. आनंदीबेन पटेल हे काय आहेत, राज्यपाल आहेत, बरोबर आहे की नाही. आता महत्वाचं म्हणजे राजस्थानमध्ये लक्षात ठेवायचं पोखरण, पोखरण या ठिकाणी दोन युद्धाभ्यास झाले. एक आहे भारत शक्ती आणि ही झाली मार्चमध्ये आणि त्याच्यामध्ये 3 दल होते, 3 दल यामध्ये सहभागी होते. आणि हे काय भारत शक्ती आणि गगनशक्ती, भारत शक्ती आणि गगनशक्ती. गगनशक्ती कशाच्या संदर्भात आहे, वायुसेना. कशा संदर्भात, वायुसेनेच्या संदर्भात, हे लक्षात ठेवायचं. ओके, जी पोखरणमध्ये झाली, पोखरणमध्ये अणु जी आपली आहे ना टेस्ट आहे, न्यूक्लिअर टेस्ट, ही टेस्ट झाली होती, बरोबर की नाही. 2 टेस्ट इथे झाल्या होत्या. दुसरी टेस्ट जी झाली होती ती APJ Abdul Kalam यांच्या नेतृत्वाखाली झाली होती आणि त्याचमुळे त्यांना 1997 मध्ये भारतरत्न पुरस्कार मिळाला होता, बरोबर की नाही. तर जयपूर यामध्ये हे लक्षात ठेवायचं, जयपूर ही पिंक सिटी आहे, बरोबर आहे. <clears throat> चला पुढे जाऊया. इथपर्यंत लक्षात आलं राजस्थानच्या बाबतीत, हे सध्याचे राजस्थानच्या बाबतीतले. आणखीन एक राजस्थानमध्ये सायक्लॉन हा युद्धाभ्यास जो आहे हा अभ्यास कशाच्या संदर्भात आहे, तर भारत आणि इजिप्त, भारत आणि इजिप्त. अब्दुल फतेह अल सिसी हे 2023 ला आपले प्रमुख पाहुणे होते आणि त्याचबरोबर न्यू डेव्हलपमेंट बँक याचा नवीन सदस्य कोण आहे, इजिप्त आहे, हे लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे बघा, महत्वाचं टार्गेट बॅच जी कॉम्बो बॅच आहे 2500 फीज असलेली आता 1500 मध्ये तुम्हाला उपलब्ध आहे. कुपन कोड आहे त्याचा PADWA, Padwa. 40% याच्यावर सूट आहे आणि ही सूट जी आहे 12 एप्रिल पर्यंत आहे. आलं लक्षात, ही काय स्पेशल ऑफर आहे गुढीपाडव्याची. तर प्रत्येकाने काय करायचं, याचा जास्तीत जास्त फायदा उचलायचा आणि ह्याच्यापेक्षाही अधिक माहिती हवी असेल तर आपला 8233007373 वर कॉल करायचा. ओके, ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया. भारतात तयार झालेल्या पहिल्या उपग्रहाचे नाव काय आहे? आलं का लक्षात? याचं नाव काय आहे? आर्यभट्ट, बरोबर की नाही? आर्यभट्ट ह्या 1975 मध्ये झाला होता तयार. काय झाला होता आर्यभट्ट? 19 एप्रिल 1975 साली आर्यभट्ट रशियाच्या मदतीने आपण काय केलं, याचं प्रक्षेपण केलेलं आहे. ओके, तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. भारतात तयार झालेल्या पहिल्या उपग्रहाचं आर्यभट्ट आहे, त्यानंतर रोहिणी आहे. आलं का लक्षात? या सगळ्या काय आहेत पहिल्या क्रमांकाच्या. आतापर्यंत आपण आदित्य बघितलं, आत्ता म्हणजे चंद्रयान 3 नंतर आदित्य गेले, तेही 15 लाख किलोमीटर लॅग्रेंज पॉइंट आहे, त्याला आपण ऑपरेट करतो इस्रो. आलं का लक्षात? तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. तर भारतात तयार झाले आणि पहिला उपग्रहाचं नाव काय? आर्यभट्ट आहे. ओके. भारतरत्न सन्मान प्राप्त होणारे पहिले विदेशी भारतीय नागरिक कोण? तर खान अब्दुल गफार खान. आलं का लक्षात? जे ज्यांना काय म्हणतात? सरहद गांधी असं त्यांना म्हटलं जातं, कारण हे पाकिस्तानमध्ये होते. आलं का लक्षात? लाल शर्ट जे म्हटलं जातं ती संघटना त्यांनी केली होती लाल शर्टाची, आणि महात्मा गांधी यांचे अनुयायी होते आणि त्याचमुळे त्यांना 1987ला काय देण्यात आला? भारतरत्न. भारतरत्न जो आहे हा 1987ला देण्यात आला. ओके. नेल्सन मंडेला सुद्धा देण्यात आलेला आहे. ओके. नेल्सन मंडेला यांना कधी देण्यात आला? साधारण 1992-93च्या दरम्यान, बरोबर आहे. साधारण नेल्सन मंडेला हा 1987 आहे. नेल्सन मंडेलाना 1990ला, 1990, आलं का लक्षात? आणि त्याचबरोबर त्यांना नोबेल पारितोषिक जे आहे, नोबेल देण्यात आलं होतं 1993ला. आपल्याला नोबेल पारितोषिक कोण? तर रवींद्रनाथ टागोर. 1913 साली काय झालं होतं? त्यांना गीतांजली या काव्यसंग्रहाला मिळालं होतं आणि ते त्यांच्या रूपाने आपल्याला पहिलं नोबेल पारितोषिक मिळालं. भारतरत्न सन्मान हा भारतरत्न कधीपासून झाला? 1954, बरोबर आहे. पहिले मानकरी कोण? सी राजगोपालाचारी, बरोबर की नाही? त्याच्यानंतर सी राजगोपालाचारी नंतर कोण आहेत? CV Raman आणि एक सर्वपल्ली राधाकृष्णन, या तिघा जणांना पहिल्यांदा देण्यात आलं, बरोबर आहे. CV Raman यांना 1930 मध्ये रमन इफेक्टसाठी नोबेल पारितोषिक मिळालं होतं. यावर्षी कोणाला मिळालंय? कर्पुरी ठाकूर 49वे, लालकृष्ण अडवाणी 50वे, 51वे PV Narasimha Rao, 52वे चौधरी चरणसिंह आणि 53वे स्वामीनाथन. तर 5 जणांना पहिल्यांदाच देण्यात आलंय 2024, हे लक्षात ठेवा. Okay, get it. Mikhail Gorbachev हे कोण होते? रशियाचे पंतप्रधान होते. रशियाचं डिसइंटिग्रेशन कधी आलं? 1991ला. आलं का लक्षात? मदर तेरेसांचं नाव तुम्हाला माहितच आहे. हा, खूप सेवा करणारे, सेवेचं व्रत घेणारे, बरोबर की नाही? police bharti 2024 आपलं मॅरेथॉन जे आहे मराठी व्याकरणाचं, हे काय होणार आहे? रविवारी 14 एप्रिल 2024 ला सकाळी 11 वाजता होणार आहे. कधी? 14 एप्रिल 2024 सकाळी 11 वाजता मॅरेथॉन होणार आहे मराठी व्याकरणाचं. ओके, तर सगळ्यांनी काय करायचं, सहकुटुंब सहपरिवार शुभांगी मॅडमच्या मॅरेथॉनला यायचं. जबरदस्त मराठी. पण नंतर जर तुम्ही बोलत असाल सर आम्हाला मराठी कळत नाही किंवा मराठी येत नाही असं बोलायचं नाही, कारण मॅडम जबरदस्त घेणार आहेत, तर प्रत्येकाने इथे उपस्थित राहायचं. ओके. आगामी ऑलिम्पिक स्पर्धा कधी व कोणत्या शहरात घेण्यात येणार आहे? तर कधी होणार आहे? पॅरिसमध्ये. आलं का लक्षात? आगामी म्हणजे आत्ता होणार आहेत, पॅरिसमध्ये होणार आहे. पॅरिस कुठे आला? पॅरिस फ्रान्समध्ये, बरोबर आहे की नाही? फ्रान्स. आणि याचं नेतृत्व हे आगामी ऑलिम्पिकचं नेतृत्व हे कोण करणार आहे? मीराबाई चानू. हे काय करणार आहेत? मीराबाई चानू हे याचं नेतृत्व करणार आहेत. ध्वजवाहक, ध्वजवाहक जो असणार आहे हा शरद कमल असणार आहे. कळलं? शरद कमल ध्वजवाहक असणार आहे. मीराबाई चानू हे याचं काय असणार आहेत? नेतृत्व करणारे असणार आहेत. पॅरिस 2024 ला जुलै, जुलै हे लक्षात ठेवा, जुलै ते ऑगस्ट या काळात हे होणार आहे. हा, जुलै ते ऑगस्ट या काळामध्ये हा सोहळा संपन्न होईल. ओके. आणि हा कुठला आहे? 32वा पॅरिस ऑलिम्पिक होणार आहे. आणि याच्या अगोदर 2020 ला कुठे झालं होतं? टोकियोला, ज्याच्यामध्ये नीरज चोपडाने भालाफेकमध्ये सुवर्ण पदक पटकावलं होतं आणि म्हणून 7 ऑगस्ट आपण भालाफेक दिवस म्हणून साजरा करतो. हे गोष्ट लक्षात ठेवा. पॅरिस आणि फ्रान्सच्या बाबतीत दोन लक्षात ठेवायचं आहे. एक म्हणजे गर्भपाताला कायदेशीर संविधानिक मान्यता देणारा पहिला देश फ्रान्स आणि केसांचा भेदभाव विधेयक आणणारा फ्रान्स आहे, लक्षात ठेवायचं. तिसरी गोष्ट, इमॅन्युएल मॅक्रॉन हे 26 जानेवारी 2024 ला आपले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आलं का लक्षात? समजलं? चला जाऊया पुढे. भारतात राष्ट्रीय बालिका दिवस म्हणजे नॅशनल गर्ल्स चाइल्ड डे हा कधी साजरा केला जातो? 24 जानेवारीला. कधी? 24 जानेवारीला. 5 जून आपण काय साजरा करतो? पर्यावरण दिवस जो आहे हा दिवस साजरा करतो. ओके. हा कोण? UNDP. आलं का लक्षात? Okay. Environment, United Nation Environment Development Programme, UNEDP. आलं का लक्षात? हा <clears throat> नैरोबीला 5 जूनला याची काय झाली आहे? स्थापना झाली आहे आणि तोच दिवस आपण साजरा करतो, पर्यावरण दिवस. कोट डी आयवोर, कोटे दी आयवोर, कोट डी आयवोर, या ठिकाणी काय झाला, 2023चा पर्यावरण दिवस साजरा झाला. आलं लक्षात, युनायटेड नेशनचा. तर हे 5 जून लक्षात ठेवा. ओके, बाल दिवस हा 14 नोव्हेंबरला, चाचा नेहरू, बरोबर की नाही. तर या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवा. 22 मार्च कोणता आहे, बरोबर आहे. वसुंधरा दिवस पण कोणता आहे, तर याही गोष्टी लक्षात ठेवा, बरोबर की नाही. 22 मार्च, त्यानंतर 20, बरेच दिवस आहेत जे मी दरवेळेला घेत असतो. नोट डाऊन करून ठेवत जा, असे प्रश्न तुम्हाला विचारले जातील, बरोबर आहे. बालिका दिवस आणि एक महत्वाचा याच्यानंतरचा येणारा 25 जानेवारी जो आहे, हा 25 जानेवारी मतदार दिवस, काय बरं, मतदार दिवस म्हणून साजरा करतात. कारण या दिवशी 1950ला इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया याची स्थापना झाली. कलम कोणता आहे याचा, कलम आहे 324. हा सुकुमार सेन हे पहिले, राजीव कुमार हे सध्याचे 25वे आणि त्याच्याबरोबर सह आयुक्त म्हणून 2 नियुक्त झालेले आहेत, त्याही लक्षात ठेवा, ज्ञानेश्वर कुमार आणि सुखविंदर सिंग संधू, हे नाव लक्षात ठेवा. ओके, पुढचा प्रश्न काय आहे, ऑनलाईन प्रॅक्टिस मॉक टेस्ट जी आहे, जी मॉक टेस्ट तुम्हाला दररोज रात्री 8 वाजता मिळणार आहे दररोज. म्हणजे सोमवारी बघितलं तर मराठी व्याकरण 25 मार्काचं, मंगळवार बुद्धिमत्ता 25 मार्काची, त्यानंतर बुधवार सामान्य ज्ञानाचं 25 मार्क, गुरुवार अंकगणित 25 मार्क, शुक्रवार चालू घडामोडी 25 मार्क, शनिवार फुल लेंथ टेस्ट 100 प्रश्नांची. आलं का लक्षात? 99 रुपये मूल्याचं काय आहे, ऑनलाईन प्रॅक्टिस मॉक टेस्ट आहे. आलं का लक्षात? ऑनलाईन प्रॅक्टिस मॉक टेस्ट तुम्हाला मिळणार आहे फक्त 99 रुपयामध्ये. कळलं? चला, कथकली नृत्य प्रकार हा कोणत्या राज्याच्या शास्त्रीय नृत्य प्रकारात येतो? तर केरळ. आलं का लक्षात? कोणत्या? केरळ. आता केरळमध्ये आपण जर बघितलं तर आत्ताच केरळमधलं जर का लेटेस्ट आपण माहिती घेतली, बरोबर आहे, प्रादेशिक भाषा जी आहे मल्याळम, हा मल्याळम, मल्याळम यामध्ये हायकोर्टने काय केलेलं आहे, याने निर्णय दिलेला, हे कोणतं आहे, पहिलं मल्याळम. हा तर केरळ आहे. मल्याळम भाषा जी आहे याच्यामध्ये सरस्वती सन्मान, हा सन्मान कोणाला मिळालेला आहे, प्रभा वर्मा, या वर्षीचा प्रभा वर्मा, हे लक्षात ठेवा. हा काय बरं, 2024 चा प्रभा वर्मा यांना मिळालेला आहे. आणि हा रौद्र सात्विकम याच्यासाठी, कोणासाठी, रौद्र सात्विकम यासाठी त्याला मिळालेला आहे, हे लक्षात ठेवा. ओके, केरळ राज्याच्या बाबतीतलं हे महत्वाची माहिती आहे. त्याचबरोबर AI याची शाळा सुद्धा म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सची, आणि त्याचबरोबर आता देविका देविका जी आहे ही सॉफ्टवेअर इंजिनियर जी आहे, ही इंजिनियर जी आहे ती केरळमधलीच आहे देविका, हे लक्षात ठेवा. हे केरळच्या बाबतीतले लेटेस्ट ॲप अपडेट आहे. बाराकुडा सौर ऊर्जेवर चालणारी, ही सुद्धा लक्षात ठेवा. वॉटर मेट्रो ही सुद्धा केरळमधली आहे, कळलं. आणि पद्मलक्ष्मी पहिली ट्रान्सजेंडर केरळमधली. हा, बऱ्याच घटना ज्या आहेत त्या केरळमधल्या आहेत, या लक्षात ठेवा. ओके, चला, खालीलपैकी कोणत्या महासागरात सर्वाधिक खोलीची गर्त आहे? तर याचं उत्तर आहे पॅसिफिक महासागरामध्ये मरीना गर्ता. काय आहे? मरीना गर्ता, ज्याला स्ट्रेंच म्हणतात. आलं का लक्षात? ओके, किती आहे? साधारण 10,911. किती आहे? 10,911. आलं का लक्षात? एवढं काय आहे? खोल आहे. म्हणजे साधारणतः याची खोली जर बघितली तर ही 11 किलोमीटर एवढी खोल आहे. किती? 11 किलोमीटर इतकी खोल. तर तुम्ही म्हणाल सर एवढं काय, 11 किलोमीटर तर खोल आहे. पण भाऊ, ज्यावेळेला आपण पाण्याच्या खाली जातो 11 किलोमीटर, त्यावेळेला ते प्रचंड दबाव असतो. आलं का लक्षात? पाण्याचा. त्यामुळे 11 किलोमीटर हे खूप खोल आहे. आणि हे लक्षात ठेवा, याचं काय आहे? 2550 किलोमीटर एवढी लांब आहे. ही किती आहे? 2550 किलोमीटर लांब. खोल किती आहे? 11 किलोमीटर आहे, लक्षात ठेवा. आणि साधारणतः 59 किलोमीटर रुंद आहे. किती आहे? 59 किलोमीटर एवढी रुंद. आणि ही कुठे आहे? तर ही जपानच्या दक्षिणेला, जपानच्या दक्षिणेला आणि फिलिपिन्सच्या पूर्वेला, फिलिपिन्स आहे त्याच्या पूर्वेला ही काय आहे? मरीना गर्ता आहे, लक्षात ठेवा. सर्वाधिक खोलीची गर्ता मरीना गर्ता. ओके, ही लक्षात ठेवा. किती? 10,911 मीटर आणि 11 किलोमीटर कन्व्हर्ट केलं तर ती पॅसिफिक महासागरामध्ये ही येते, हे लक्षात ठेवा. ओके, बघा हे आपले प्रश्न होते. डाउनलोड करायचा tikkar marathi ॲप, आलं का लक्षात? tikkar marathi ॲप डाउनलोड करायचा कशासाठी? कारण आपले जे काही आपण लेक्चर घेतोय ते सगळे PDF इथे उपलब्ध असतात, ते PDF तुम्हाला मिळतील. त्यासाठी तुम्हाला tikkar marathi ॲप डाउनलोड करून घ्यावा लागेल. विविध कोर्सेस आहेत, त्याबद्दलचं माहिती परचेस करणं, हे सगळं जे काय आहे ते ॲपमधनं होतं. तसंच आपलं tikkar चॅनल जे आहे त्याला काय करायचं, टेलिग्राम चॅनल त्याला जॉईन करून घ्यायचं. तुम्हाला याच्यात पण मटेरियल्स मिळेल, बरोबर आहे, स्टडी मटेरियल्स, त्याचबरोबर इतरही काही माहिती जी आहेत आपल्या tikkar मराठीच्या संदर्भात किंवा ज्या PDF आपण टाकतो ती सुद्धा इथे उपलब्ध होते. त्याचबरोबर काय करायचं, शेअर करायची लिंक, कारण तुमचे जे काही जवळचे मित्रमैत्रिणी आहेत किंवा अभ्यास करणारे जे काही तुमचे जवळपासचे आहेत मित्र म्हणा किंवा तुमच्या ओळखीचे सुद्धा म्हणा, त्यापर्यंत आपलं tikkar marathi हे तुम्ही पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे. सबस्क्राईब करायचं कशासाठी, कारण इथे येणारे जे काही नोट म्हणजे लेक्चर्स होतात ते लेक्चर्स, त्याबद्दलची माहिती, त्याचं वेळापत्रक, त्याचं शेड्युलिंग हे सगळं तुम्हाला इथे कळत राहील. आवडलं तर लाईक करायचं, बरोबर आहे, काही जबरदस्ती तर नाहीच आहे. आवडलं तर लाईक करा, बरोबर आहे. पण इथे येणारा प्रत्येक जो फॅकल्टी आहे हा तुमचा विचारच डोक्यात ठेवून येतो की जास्तीत जास्त माहिती देता यावी, जास्तीत जास्त आपला स्टुडंट जो आहे हा परीक्षेत पास व्हावा या दृष्टीने लेक्चर घेतलं जातं. त्यामुळे जर तुम्ही लाईक केलं तर एक हुरूप वाढतो, आणखीन काहीतरी करावंसं वाटतं, हे त्याच्यामागे कारण आहे, बस, आणखीन काही नाही. तर नक्कीच मित्रांनो आवडलं तर लाईक करा, शेअर मात्र करायचं विसरू नका आणि सबस्क्राईब करायचं, जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्यासाठी एवढंच, पुन्हा भेटेन, बेस्ट ऑफ लक. एवढंच म्हणेन की येणारी जी परीक्षा आहे या परीक्षेमध्ये तुम्ही स्वतःवर जास्तीत जास्त विश्वास ठेवा, स्वतःवर अविश्वास दाखवू नका. माझ्याच्याने होणार नाही, मी करणार नाही, मी करू शकेन का, हे सगळे प्रश्न बाजूला काढा, काही गरज नाही, त्याचा जास्त विचार करू नका. होणार, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. केल्याने होतंय ना, मग ते पहिलं करायला पाहिजे, मग ते करायला लागा, बाकी कसलाही विचार करू नका. बाकी मी आहे, तुम्ही आहात, tikkar marathi आहे, बस विषय खलास. जय हिंद.